एकत्र करणं सुरू आहे. तर बघा, आता आपलं सोयाबीन काढणं सुरू आहे. तर हार्वेस्टर आलेला आहे. तर सोयाबीन बघा, हे बघा, हार्वेस्टर तिकडे आहे. तर चला, तुम्हाला दाखवते हार्वेस्टरनी कशा प्रकारे सोयाबीन काढलं जाते. तर बघा. तर बघा मंडळी, आता आपलं हार्वेस्टर अशा प्रकारे सुरू आहे आणि इथे बघा, कचरा वगैरे अडकला असेल तर बघा अशा प्रकारे. तर बघा, आता हार्वेस्टर सुरू आहे आपलं आणि हातात तर आता मातीच येणार आहे, पण आता हरभऱ्यासाठी जागा तयार करायची आहे आणि डायरेक्ट जर ट्रॅक्टर फिरवला, रोटावेटर फिरवलं तर हरभऱ्याचं पीक जसं पाहिजे तसं येणार नाही. त्यासाठी मग आता फायदा तर काहीच नाही आहे, 0% उलटं जाईन वाटलंच आपलं, पण फायदा कुठे ना कुठे फायदा नसून आपल्याला फायदा करायचा नाही आहे, पण हरभऱ्यासाठी जागा चांगली आली पाहिजे आपली. त्यासाठी मग आता हे असं हार्वेस्टर लावलेलं आहे. बघा, हे बघा, तुम्हाला दिसतंय आता माझ्या मागे. तर हे बघा, आणि हेच ते वावर आहे टावरचं. इतकी बिकट परिस्थिती अजूनही या शेतात आली नव्हती, पण हे पहिलं वर्ष वे की खूप असं नुकसान झालेलं आहे आमच्या या शेतकऱ्यांचं आणि आमचं त्यासोबतच. तर बघा आता अशा प्रकारे. तर बघा, याला का सोयाबीन म्हणते का सांगा. बघा तुम्ही, वाईट कंडिशन आहे सोयाबीनची. पहा, हे बघा.
असो आता जे झालं ते. आवाज खूप आहे याचा, त्याच्यामुळे आता माझं बोलणंही तुम्हाला कळत आहे की नाही तेही मला माहीत नाही, कारण माझाच आवाज मला बरोबर येत नाही आहे.
तर बघा आता इथं आमचं सगळे मिळून सोयाबीन वाळू घालणं सुरू आहे, कारण सोयाबीन खूप जाडसर झालं आहे, तर मुकते म्हणून त्यासाठी मग ते खराब न व्हावं यासाठी मग सोयाबीन दुसऱ्या ताडपत्रीवर टाकून असं पसरवून घ्यायचं आहे.
घे.
आणि पसरवून घेतल्यानंतर ते थोडं वाढलं की मग त्याला काही ना काहीतरी 1000 रुपये म्हणा की 1100 रुपये म्हणा तरी भाव येईल, नाही तर सोयाबीन घेणंसुद्धा अशक्य होईल.
कालचं होतं ना, घरी कुठे गेला?
त्यासाठी मग आता आमचे हे प्रयत्न सुरू आहे.
तर बघा मंडळी, आता हे सोयाबीन आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, कारण आजच बाजारपेठेत आपल्याला विकायला न्यायचं आहे. त्यासाठी मग आता हे असं एकत्र करणं सुरू आहे. खालचं ओलंच आहे चांगलं,
आता ते जुनं वालं आपलं नाही का ते कालचं ते वाला.
हो ओलंच आहे.
हे असं वेगळं आहे.
हा
अरे तिकडे मोठा.
इकडे
आणि कसं झालं ना मंडळी, हे सोयाबीन जर वारलं तर भाव येईल ही आशा होती, पण कसं झालं माहिती आहे का, आमच्या बाजूलाच एका जणांनी सोयाबीन ठेवलं आणि रात्रभर झाकून ठेवलं, कारण दर पडला तर मग ओलं होईल यासाठी.
इथं
तर मग सकाळी उठून ते सोयाबीन असं काळपट काळपट असं आलं. त्यासाठी मग आम्ही असा विचार केला की थोडं पतलं पतलं असं वाळू टाकलं की काळपट येणार नाही, म्हणून त्यासाठी मग आता आम्ही हे डब्बल ताडपत्री टाकून असं सोयाबीन पसरवायचं ठरवलं.
थांबा थांब ना म्हणजे. तर बघा आता ही आपली झोपडी आहे आणि हे बघा आपल्या झोपडीमध्ये कसं हे भरलेलं आहे. मुक्काम होता त्यामुळे मग आता हे असं भरलेलं. हे बघा ही आहे पाण्याची कॅन, हे जेवणाचा डबा, त्यानंतर ही खाट आहे इथं. आणि महत्त्वाचं म्हटलं तर, सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर कसं आहे माहिती आहे का, इथे बॅटरी ठेवली आहे. हे बघा ही बॅटरी, कारण ही बॅटरी आवश्यक याच्यासाठी आहे, कारण रात्रभर झोपावं लागते इथं. तर एवढ्या रानामध्ये एकटं झोपणं मग एवढं सोपं नाही आहे, त्याच्यामुळे बॅटरी मोबाईल सगळं जवळ घेऊन म्हणजे जवळ सोबत आणलं आहे. आणि हे बघा आता वाराही खूप सुटला आहे, पाऊस येते की काय. हे बघा झोपडीच्या मागे बघा कसं अथांग असं शेत दिसतंय आपलं.
बघा. आणि हे बघा, झोपडी गेली आहे, म्हणजे ते फाटलेलंच होतं हे. आणि तिकडे सुरू आहे आपलं सोयाबीन जमा करणं, म्हणजे पसरवलं होतं, आता विकायला द्यायचं आहे, विकायला न्यायचं आहे, त्यासाठी मग आता एका जागी जमा करत आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर एक कमेंट नक्की करा.
आणि हे बघा आजूबाजूचा परिसर आपला.